शेवगावच्या प्रभाग क्रमांक 3 मधील विकास पुरुष समाजसेवक अमजद इब्राहिमभाई पठाण चर्चेत. शेवगाव शहरातील सर्वात विस्तृत आणि लोकसंख्या असलेला प्रभाग क्रमांक 3 आज विकासाच्या चर्चेमुळे पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. या प्रभागात गहिले वस्ती, ढाकणे वस्ती, शेलार वस्ती, जहागीरदार वस्ती, मसोबा नगर, सोनामिया वस्ती, गर्जे वस्ती आणि नाईकवाडी मोहल्ला या भागांचा समावेश असून येथे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यकर्ते अमजद इब्राहिमभाई पठाण यांनी सातत्याने सामाजिक आणि विकासात्मक कामे केली आहेत. अमजदभाई हे नेहमी सामाजिक उपक्रमांच्या अग्रभागी राहिले आहेत. संत वामनभाऊ पुण्यतिथीनिमित्त कीर्तन सोहळा असो, संक्रांतीनिमित्त महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असो किंवा प्रभागातील खराब रस्त्यांवर मुरूम टाकणे, लाईटची दुरुस्ती करणे, तसेच गोरगरिबांना मदत अशा अनेक उपक्रमांद्वारे त्यांनी नागरिकांच्या मनात आपली जागा निर्माण केली आहे. कुणी निंदा कुणी वंदा, हिरारीने सामाजिक कार्य करणे हा आमचा धंदा या उक्तीप्रमाणे कार्यरत असलेले अमजद इब्राहिमभाई पठाण यांना प्रभाग क्रमांक 3 मध्ये विकासाची नवी ओळख निर्माण केली आहे. स्थानिक नागरिकांच्या मते अमजदभाई यांचे कार्य हे प्रभाग क्रमांक 3च्या सर्वांगीण विकासाचे प्रतीक ठरले असून पुढील काळातही ते अशाच सामाजिक आणि विकासात्मक कामाद्वारे प्रभागाचा चेहरा बदलतील असा विश्वास नागरिक व्यक्त करत आहे. प्रतिनिधी आयात शेख, शेवगाव.